नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला तर मग आजच्या आपल्या पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया. स्वतःच्या नशिबावर हसावं की रडावं काही कळत नव्हतं. जे क्षण उघडपणाने सुखाने आनंदाचे जगायचे होते त्या क्षणावरही त्याला अधिकार दाखवता येत नव्हता. आजीसाहेब बाबासाहेब विराज किती सहज आपला आनंद व्यक्त करत होते त्या बाळाविषयी, पण त्याला त्यातलं काहीच करता येत नव्हतं. पदराआडून त्याने हळूच तिच्या पोटावर आपला तळहात ठेवला. त्याचा स्वतःचा अंश जो तिच्या पोटात श्वास घेत होता, त्याला स्पर्श पाहत होता, तो तिची चुळबुळ झाली तसं त्याने हात मागे घेतला. एका कडावर होत ती पुन्हा झोपी गेली तसं तिच्या बाजूने झुकत त्याने तिच्या कपाळावरून केसांवरून हात फिरवला आणि हलकेच तिच्या केसांवर ओठ टेकवले. मला माफ करशील ना प्रिया तू? I need both of you in my life. मनातल्या मनात बोलतच तो तिच्या बाजूला लेटला. तिच्याकडे पाहता पाहता कधीतरी उशिरा त्याचा डोळा लागला. सकाळी प्रियाला जाग आली रोजच्यापेक्षा जरा उशिराच. तिने डोळे उघडले तर विवेकचा चेहरा अगदी जवळच दिसला तिला. तिने खात्री करून घेण्यासाठी डोळे बंद करून पुन्हा उघडून पाहिलं, पण समोरचं चित्र काही बदललं नाही. म्हणजे तो खरंच अगदी तिच्या बाजूलाच होता, पालथा झोपलेला, तिच्याकडे तोंड करून. डोळे उघडेल तेव्हा त्याला जवळ पाहून तिला विश्वासच बसला नाही, कारण मागच्या काही दिवसांमध्ये तो त्या बेडवर झोपत असला तरी बरंच अंतर राखून ठेवायचा, झोपेमध्ये सुद्धा. पण आज मात्र त्याची किंवा तिची जराशी हालचाल आणि एकमेकांना स्पर्श झाला असता अगदी शांत झोपला होता तो. त्याचे ते काळे घनदाट केस त्या भव्य कपाळावर अस्ताव्यस्त विखुरलेले होते. दाट पापण्या, वक्र कोरीव जाडसर भुवया, त्याचे ते फिकटसे गुलाबी ओठ आणि एखाद्या मुलीला सुद्धा कॉम्प्लेक्स यावा अशी गोरी निथळ त्वचा. खरंच देवाने भरपूर वेळ घेऊन बनवलेलं आहे यांना. अगदी मन लावून कुठलीही कमतरता न ठेवता यांना घडवताना नक्कीच देवाचा मूड खूप छान असेल, तिने विचार केला. 6.25 फूट उंची, परफेक्ट बॉडी आणि चार्म कुठून कुठून भरलेला हा चेहरा. ती तानिया यांच्या मागे वेडी आहे ते उगाच नाही. एवढ्या मोस्ट इलिजिबल बॅचलर असलेल्या मुलाच्या आयुष्यात आजवर एकही मुलगी कशी नाही आली? आजवर त्या गोष्टीत इतरांना आश्चर्य वाटतं त्याच गोष्टींचं आश्चर्य तिलाही वाटलं. तो शांत डोळे बंद करून झोपला होता म्हणून ती त्याच्याकडे पाहत त्याच्याबद्दल विचार करत होती. तसंही तो समोर असताना त्याच्याशिवाय आणखीन कुठला विचार डोक्यात येणं जवळजवळ अशक्य होतं. हे विचार मागे पडले तर तिला कालचा दिवस, कालचं विवेकचं वागणं आठवलं. त्याच्या वागण्यात झालेला अचानक बदल कसा, कशासाठी तिचं मन वारंवार विचार करत होतं.
सहानुभूती वाटते का त्यांना आपल्याविषयी की आपण या घरात माणसांना जीव लावतो आहे, त्या बदल्यात आपल्याशी चांगलं वागत आहेत ते? पण प्रथमदर्शनी तिला जो विवेक जाणवला त्याने हे असलं काही वागणं अपेक्षित नव्हतं. त्यावेळी तिला तो मतलबी, स्वार्थी, प्रत्येक गोष्ट पैशांमध्ये मोजणारा वाटला होता. मग हा 180 डिग्रीमध्ये झालेला बदल कसा काय? त्यांच्यात आणि आपल्यात जर काहीच बदललं नाहीये तर ती बदललेली वागणूक कशासाठी? विचारू का त्यांनाच नेमकं काय कारण आहे त्यांच्या अशा वागण्यामागचं? हा विचारसुद्धा करून झाला तिचा. पण त्यांना राग आला तर किंवा मग वाईट वाटलं तर नकळत ती त्याला वाईट वाटेल, त्याचं मन दुखावेल याची काळजी करू लागली. तिचं मनातल्या मनात जर तर सुरू होतं तेवढ्यात त्याची हालचाल झाली. तो उठेल आणि आपण डोळे सताड उघडे करून त्याच्याकडे बघतोय असं दिसलं तर तिने पटकन डोळे गच्च मिटून घेतले. त्याला जाग आली होती. जांभई देत हलकेसे हात ताणत आळस देत त्याने डोळे उघडले तर समोर तिचा सुंदर मुखडा दिसला. मोकळे सोडलेले केस गळ्याला आलिंगन देत मंगळसूत्राला स्पर्श करत होते. काहींना तिच्या गालाला मोह करण्याचाही स्पर्श आवरला गेला नाही. कुठल्याही मेकअपशिवाय डोळ्यात भरणारं रूप होतं तिचं. जरा वेळापूर्वी तिनं जे काम केलं तेच काम तो करत होता. तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण आणि सोबतीला तिचा विचार. फरक एवढाच होता की तिच्याकडे प्रश्न होते आणि त्याच्याकडे त्या प्रश्नांची उत्तरं. पांघरून पूर्ण अंगभर परत ओढून घेतलं होतं तिने. झोपेतही कसली गोड दिसत होती, निरागस, निर्मळ, सकाळच्या त्या शुद्ध वातावरणासारखी पवित्र. तिच्या बाजूला कूस करून तो तिच्याकडे पाहत होता. त्याला जाग आली आहे हे तिलाही जाणवलं. पण मग हे उठत का नाही? ती डोळे पण उघडू शकत नव्हती आणि आताच झोपेतून उठल्याचं नाटक करायलाही सुचलं नाही तिला. काही वेळ तिला तिच्या चेहऱ्याचं निरीक्षण केल्यावर त्याचा हात आपसुकच वर उचलला गेला. कपाळावर, गालावर आलेले तिचे केस त्याने हलकेच बाजूला सारले आणि त्याचा स्पर्श चेहऱ्याभोवती जाणवताच तिने अंग आखडून घेतलं. हलक्या बंद केलेल्या पापण्या आणखीनच गच्च मिटून घेतल्या, जे त्याच्या नजरेतून सुटलं नाही. म्हणजे ती जागी आहे आणि कदाचित आपण उठलोय पाहून डोळे बंद करून घेते तिने. तो गालात हसला, पण तरीही हात मागे घेतला नाही त्याने. तिच्या कपाळाला, गालाला झाकू पाहणाऱ्या केसांना त्याने मागे सारलं. तिच्या बाजूला झुकत तिच्या कपाळावर ओठ टेकवून तो फ्रेश व्हायला निघून गेला. बेडवरून तो तिथून गेल्याची जाणीव होताच आणि दाराचा आवाज झाल्याबरोबर तिने डोळे उघडले. जागेपणी स्वप्न तर पाहत नव्हते ना मी? यांना नेमकं काय झालंय? असे का वागत आहेत हे? खरोखरच लग्न आणि खरोखरचे नवरा बायको असल्यासारखं त्यांचं वागणं कितीही गोंधळात टाकणारं असलं तरीही खूप हवं हवं होतं.
आयुष्यातील प्रत्येक सकाळ अशीच व्हावी इथे या खोलीत विवेकच्या सोबतीने स्वप्न रंगवत होतं मन. की तेवढ्यातच तिला वास्तवाची जाणीव झाली. छे छे, कसं शक्य आहे? काही दिवसांची पाहुणी आहोत आपण इथे. मग कायमच निघून जायचंय आपल्याला. आपली लायकी तरी आहे का अशी स्वप्न बघायची? ऊस गोड लागला म्हणून कोणी मुळासकट खात नाही. वास्तविकतेचा विचार करून तिचं मन खट्टू हताश झालं. मग आपल्या पोटावर हात ठेवून तिने आपल्या बाळाशी जरा वेळ बडबड केली. टॉवेल घ्यायला म्हणूनच त्याने वॉशरूमचं दार उघडलं तर तिची बाळासोबत सुरू असलेली बडबड कानावर पडली. तिची ती हरकत पाहून हसू आलं त्याला. हे सगळं क्षण त्याला प्रियासोबत जगायचे होते. त्यालाही बोलायचं होतं त्याच्या बाळासोबत. पण सध्या तरी चोरून स्पर्श करण्याशिवाय दुसरं काहीही करू शकत नव्हता तो. कारण त्याचे हात दगडाखाली होते आणि तोच दगड मनावरही ठेवावा लागणार होता. सध्या तरी तो फ्रेश होऊन आता बाहेर आला तर ती उठली होती. त्याच्या अंगावर घरचीच ट्रॅक पॅन्ट होती फक्त. टी शर्ट नव्हतं घातलं त्याने. अंग नीट न पुसल्याने पाठीवर आणि छातीवर पाण्याचे काही थेंब अजूनही चमकत होते. त्याची तजेलदार त्वचा या पाण्याच्या थेंबामुळे अधिकच चमकल्यासारखी वाटत होती. टॉवेलने केस पुसत त्याने फोन बघितला. फोनवर आलेले मेसेज आणि न्यूज पाहून त्याचे ओठ आपोआपच रुंदावले. प्रिया तिथेच आहे, आपण शर्टलेस आहोत याची अजिबात फिकीर केली नाही त्याने. एखाद्या टिपिकल नवऱ्याला त्याची बायको आसपास असताना जसा वावर असावा तसाच वावर होता तो. त्याच्या येण्याची चाहूल लागली होती आणि दाराचा आवाजही आला. तिच्याच विचारांमध्ये होती ती की तेवढ्यात त्याचा आवाज आला, प्रिया. तसं केस बांधताना तिने वळून त्याच्याकडे पाहिलं तर पार गडबडून गेली. तो शर्टलेस होता आणि बिनधास्तपणे सोफ्यावर बसलेला. त्याने तिच्याकडे पाहिलं. केसांचा बांधलेला अर्धवट आंबाडा, त्यातून सुटलेल्या काही बटा, हलकासा झोपाळलेला चेहरा, गोडवा ओव्हरलोड होता त्या नाजूकशा चेहऱ्यावर. पण तिचे डोळे मात्र इकडे तिकडे भिरभिरत होते. त्याच्याकडे पाहायला तयारच नव्हते ते. आणि ती संधी साधून त्याची नजर तिच्या चेहऱ्यावरून खाली येत तिच्या पोटावर स्थिरावली. हलक्याशा बाजूला झालेल्या पदराआडून त्याला तिच्या त्या गोऱ्या पोटाचं दर्शन झालं जे सध्या त्याला त्याच्या बेबीचं घर होतं. तिला असं गडबडलेलं पाहून, तिची धांदल उडालेली पाहून तो गालात हसला. त्या क्षणी उठून तिला मिठीत कवटाळण्याची इच्छा झाली. पण त्याने आवरल्या भावना आपल्या. किती टाळत होता तो ती त्याच्याकडे पाहणं. त्या रात्री भान हरपून बेधुंदपणे प्रणयाच्या धारांमध्ये भिजणारी, त्याला भिजवणारी प्रिया हीच आहे का असा प्रश्न पडला त्याला. प्रिया अजूनही त्याच्याकडे पाहायला तयार नव्हती. काय?
Your voice is really sweet. खूप गोड गातेस तू. तुला हवं तर पुन्हा गाणं सुरू करू शकतेस. म्हणजे तुझी हेल्थ सांभाळून. If you want any instrument let me know. मागवून घेऊ आपण. तिला कुठलं वाद्य हवं असेल तर आपण घेऊन येऊ, म्हणाला तो. बोलता बोलता त्याने टी-शर्ट अंगावर घातलं. तू उत्तर दिलं नाहीस. ती काहीच बोलत नाही पाहून त्याने पुन्हा विचारलं. मी बघते, सांगते तुम्हाला. हेही उत्तर भलतीकडे पाहून होतं. You are behaving like I have not wear anything. मी काहीच कपडे घातले नसल्यासारखी वागते आहेस तू. तो तसा म्हणाला आणि तिने दचकून मान उचलून पाहिलं. आता त्याने टी-शर्ट घातलं होतं. तो जे काही बोलला ते खरंच होतं की कान वाजले आपले? शी, हे असं बोलले तिला आठवूनच लाजल्यासारखं झालं आणि त्याचा रागही आला. असं कसं बोलू शकतात हे? रेडी होऊन ब्रेकफास्टला ये, नंतर तुझी औषधांचीही वेळ आहे. बोलता बोलता तो चालत तिच्याजवळ आला आणि तिथून बाहेर पडायच्या आधी हात वर करून त्याने तिचा अर्धवट बांधलेला बांबाडा सोडला आणि केस मोकळे केले. तिने दचकून त्याच्या डोळ्यांमध्ये पाहिलं तर त्याच्या चेहऱ्यावर मंद हसू होतं. Get ready, I am waiting. तिच्या डोळ्यात पाहत तो बोलला आणि तिथून बाहेर पडला. तो गेला तरीही ती पुतळ्यासारखी तिथेच उभी होती. त्याचं बोलणं, वागणं सगळंच समजण्यापलीकडलं होतं. काल त्याने तिला तानियाने दिलेल्या धक्क्यापासून वाचवलं, पण तो स्वतः मात्र तिला धक्क्यावर धक्के देत होता. जे काही घडत होतं सुखद होतं. नक्कीच कोणीही आपल्या जोडीदाराविषयी, आपल्या संसाराविषयी जी कल्पना करेल तसंच चित्र उभं केलं होतं त्याने तिच्यासमोर. पण ते आपलं नाही, आपला हक्क नाही त्यावर, हा विचारही जोडीने तिला वास्तवात ओढू पाहत होता. धाकट्या वहिनीसाहेब, आजीसाहेब विचारतायत तुम्ही तयार झाल्या का? मंदाने दारातून विचारलं तसं ती भानावर आली. हो चालेल जरा वेळात. अरे विवेक, तू तयार नाही झालास? एवढ्या वेळेपर्यंत तू ऑफिसला जायला तयार झाला असायचास. पण अजूनही त्याला घराच्याच कपड्यात पाहत आजीसाहेबांनी विचारलं. सुधा मावशी येऊन गेल्यावर निघेल मी. तेवढ्यात विराजही जिमवरून परतला. भाई, you miss the gym today. हो, उशिरा उठलो जरा. And you get ready. सुधामावशी येऊन गेली की आपल्याला ऑफिसला जायला निघायला हवंय. येस भाई, मी आलोच बाथ घेऊन. विराज फ्रेश व्हायला गेला. प्रिया नाही उठली का रे अजून? मंदाला पाठवलं होतं मी. आजीसाहेबांनी विचारलं. रोजच्यापेक्षा आज तिलाही उशीर झाला होता. सवय झालेली सकाळी उठल्या उठल्या तिचा चेहरा पाहायची. उठलीये, तयार होते. जरा वेळाने प्रिया तयार होऊन देवाजवळ दिवा लावून नमस्कार करून बाहेर आली. आता कसं वाटतंय? आजीसाहेबांनी काळजीने आणि प्रेमाने तिला विचारलं. ठीक वाटतंय, तिनं हसून उत्तर दिलं. बस नाश्ता करायला आबासाहेब नाही आलेत अजून.
आबासाहेब डायनिंग टेबलवर दिसले नाहीयेत म्हणून तिने विचारलं. विराज तिला रस्त्यातच भेटला होता. काही फोन कॉल सुरू होते त्यांचे. येतीलच, आजीसाहेबांनी सांगितलं. ती खाली मान घालून विवेकच्या बाजूला येऊन बसली. हे घे, साजूक तुपातला बदाम टाकून केलेला शिरा केला आहे मंदाने आज. मंदाने तिच्या ताटात शिरा वाढला. Thank you मंदाताई. तिने हसून आभार मानले. खाऊन बघा, तुम्हाला आवडला तर इच्छा झाली तेव्हा मी करून देईल. मंदाताईंचा हसून प्रतिसाद. मंदाताई, दुधाचा ग्लासही घेऊन या. विवेकने सांगितलं. हो भाऊ, आणते. आजीसाहेबांच्या लक्षात आलं. दुसऱ्या मिनिटाला मंदा दुधाचा ग्लास घेऊन आली. हेही संपवायचं. त्याने तो ग्लास प्रियाकडे सरकवला. मला नाही आवडत दूध. अजिबात आवडायचं नाही तिला. कसा आवडणार? लहानपणापासून कधी वाट्याला आलंच नाही. यशवंत आपल्या लेकीला बरोबर दूध वगैरे द्यायचे. पण प्रियाच्या नशिबी असलं काहीच नव्हतं. आवडायसाठी नाही, गरज आहे म्हणून प्यावे लागेल. कॅल्शियमची डेफिशियन्सी आहे तुझ्यात, so you need to have it. व्हिटॅमिनच्या सप्लिमेंटसुद्धा इथून पुढे चुकवायच्या नाहीत. त्याने कडक शब्दात सांगितलं. त्याच्या आवाजात काळजी आणि हुकूम दोन्ही होतं. विवेकचं बदललेलं हे रूप म्हणजे आजीसाहेबांसाठी सुद्धा थोडं आश्चर्यकारक होतं. पण प्रियाची तो घेत असलेली काळजी पाहून खूप बरं वाटलं होतं त्यांनासुद्धा. तर तुम्हाला भाग कसा वाटला हे नक्कीच मला कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.